एका मोठ्या जंगलात भासुरक नावाचा एक सिंह राहायचा. तो खूप क्रूर होता आणि दररोज गरज नसतानाही अनेक प्राण्यांची शिकार करायचा. जंगलातील सर्व प्राणी त्याला घाबरून होते. शेवटी सर्व प्राण्यांनी एकत्र येऊन सिंहाशी एक करार केला. त्यांनी सांगितले, महाराज, तुम्ही शिकार करू नका. आम्ही दररोज स्वतःहून तुमच्या खाण्यासाठी एक प्राणी पाठवत जाऊ. सिंह तयार झाला. असे अनेक दिवस चालले. एक दिवस एका लहान सशाची पाळी आली. ससा खूप बुद्धिमान होता. त्याला मरायचे नव्हते, म्हणून त्याने एक युक्ती आखली. तो मुद्दाम सिंहाकडे उशिरा पोहोचला. सिंह भुकेने व्याकुळ झाला होता आणि खूप रागात होता. ससा येताच तो गरजला, ए चिमुरड्या, एक तर तू उशिरा आलास आणि एवढा छोटा आहेस की तुला खाऊन माझी भूक भागणार नाही. मी आता सर्व प्राण्यांना मारून टाकीन. ससा नम्रपणे म्हणाला, महाराज, माझी काहीच चूक नाही. मी येत असताना वाटेत मला दुसरा एक मोठा सिंह भेटला. तो म्हणाला की तोच या जंगलाचा राजा आहे. मी त्याला कसेबसे चकवून तुमच्याकडे आलो. हे ऐकून भासुरक सिंहाचा अहंकार दुखावला गेला. तो रागाने म्हणाला, कोण आहे तो? मला दाखव, मी त्याला आत्ताच संपवतो. ससा सिंहाला एका खोल विहिरीजवळ घेऊन गेला आणि म्हणाला, महाराज, तो या किल्ल्यात विहिरीत लपून बसला आहे. सिंहाने विहिरीत वाकून पाहिले तर त्याला स्वतःचेच प्रतिबिंब दिसले. त्याला वाटले की तो दुसरा सिंहच आहे. रागाच्या भरात त्याने जोरात गर्जना केली. विहिरीतूनही प्रतिध्वनी आला. रागाच्या भरात भासुरकाने विहिरीत उडी मारली आणि तो पाण्यात बुडून मेला. सशाने आपल्या बुद्धीच्या जोरावर स्वतःचा आणि जंगलातील इतर सर्व प्राण्यांचा जीव वाचवला. या कथेचा बोध, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. कठीण प्रसंगात शांत डोक्याने विचार केला तर मोठ्या संकटावरही मात करता येते. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच गोष्टी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.